हे मालक, या मालकीनबाई. चांगल्या ठिकाणी आलो आपण थांबून शोधून शोधून. टेस्ट चांगली असली पाहिजे. आता बघूया जेवणाची ऑर्डर तरी काय समजतंय का. कोणाला सोनाली बेंद्रे हाक मारतो. इथला वेटर एकदम अतरंगी आहे, अतरंगी. आमटी आहे, हे सांबार नाही आहे. आपल्या मिसळला कसं सॅम्पल येतं तसं आपल्याकडे हे असेल. तर छान असं आमचं दर्शन झालेलं आहे स्वामींचं आणि एकदम निवांत, शांत आणि एकदम व्यवस्थित. काय अक्षता? हे बघा, अक्षता जरा नाश्ता करण्यात बिझी झाले, कारण आम्ही आता इथे म्हणजे जस्ट दर्शन घेऊन बाहेर आलो आणि तिथेच श्री स्वामी समर्थ काय म्हणतात ते महाराज देवस्थानचं हे उपहारगृह आहे आणि तिथेच आम्ही आता थोडासा नाश्ता करतोय. थोडासा म्हणजे बघा, हा बघा, हा आता सगळे आम्ही मेदूवडे मागवलेत, मेदूवडे. आणि यासाठी बघा सांबार आणि चटणी कशी येते इकडे. आपल्या मिसळला कसं सॅम्पल येतं तसं आपल्याकडे हे असं येतं. बघा, ती पाहिजे तेवढी चटणी घ्या, सांबार घ्या, नो लिमिट. मेंदूवडा सांबार आणि फुल नाश्ता करायचा. आणि बघा तुम्हाला दिसतंय पूजेचं सामान वगैरे. आता जस्ट बाहेर येण्याचा मार्ग आहे ना, दर्शन घेऊन तिथेच बाहेरच हे उपहारगृह आहे, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे उपहारगृह. चला आता मस्तपैकी नाश्ता करूया. देवदर्शन खूप छान झालं. त्यानंतर आता नाश्ता टाइम. आता मेंदू वडा संपलेला आहे, मेदू वडा सॉरी, मेंदू नाही. आणि आता आम्हाला खायचा आहे नुसता वडा. आता आम्ही सांगितलेले तीन वडे, पण बघा यांनी प्लेटमध्ये आले दोन वडे, दोन वडे इकडे दोन, इकडे दोन, असे तीन प्लेट वडे आले.
चटणी.
आम्हाला वाटलं तीन वेगवेगळे वडे आहेत.
मला ती सुकी चटणी पाहिजे अशी ही आहे.
हे बघा, हे मेंदू वडे साईज अशी आहे. आणि बघा इकडे सिस्टम बघा, वडा, हा वडा, त्याच्यावर हे सांबार. आता हे सांबार नाही, ही सगळ्यांसाठीची एकच भाजी आहे. म्हणजे मेंदू वडा तुम्ही बघितला आणि त्याच्यानंतर आता आपला हा साधा वडा बघताय, एकच आहे, एकच सिस्टम आहे.
आयुष वडापाव.
इकडे श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचं उपहारगृह. आणि चव कशी होती अक्षता मॅडम? इल्ला इला मेंदूवडा पण नाही एवढा आवडला. इकडे पण इल्ला, इकडे फिफ्टी फिफ्टी आहे. म्हणजे मला मला अशी आमटी आवडते, त्यामुळे मला थोडंसं बरं वाटलंय. पण हे आमटी आहे, हे सांबार नाही आहे. सांबार म्हणू नका याला. मेंदूवडाबरोबर जे येते ना ती आमटी आहे, सांबार नाही आहे. आणि ते समजूनच खा. आणि वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचं उपहारगृह असं समजूनच खा. एकदम भारी चवीची अपेक्षा करू नका, पोट भरण्यासाठी उत्तम आहे असं माझं मत आहे. बाकी आपलं तर पोट भरलं आहे, एक मेंदूवडा आणि एक प्लेट वड्यामध्ये. हा वडा आणि प्लेट संपवतो. आणि स्पेशली ही जी चटणी आहे ना अक्षता, ही वेगळी आहे ना. कशी चटणी तुला वाटतं?
खोबऱ्याचीच आहे.
खोबऱ्याचीच आहे, पण खूप पातळ आहे, खूप पातळ ही चटणी आहे खोबऱ्याची. आपल्याकडे थोडी घट्ट असते ना तशी नाही.
पाण्याची चटणी, पाण्याची चटणी.
हा, म्हणजे पाण्याची चटणी आहे अक्षताच्या भाषेत.
तर सांगायची गोष्ट अशी की तुम्हाला खूप भूक लागली असेल तर तुम्ही हे ट्राय करू शकता, खाऊ शकता, असं काय नाही, खायला चांगलंच आहे.
एक कोणी आर्यन खाल्लं?
पण म्हणजे तुम्हाला चवीचं खायचं असेल तर नाही आहे. बाकी तुम्हाला भूक लागली आहे, पटकन झटपट खायचं आहे, फटाफट येत आहे, तुम्ही खाऊ शकता. आणि इथला वेटर एकदम अतरंगी आहे, अतरंगी. तिकडे दिसतोय तुम्हाला तो, ते सेवा करतात ते, सचिन नाव आहे त्यांचं. पण भाई तो कोणाला काय हाक मारतो, कधी संगीता बिजलानी म्हणतोय, काय म्हटलं आधी तो सोनाली बेंद्रे, कोणाला सोनाली बेंद्रे हाक मारतोय, कोणाला काय हाक मारतोय, म्हणतो मला काय सचिन म्हणा, अजय देवगणचा फॅन आहे मी, भारी काम चालू आहे. चला एन्जॉय करत करत आमचा नाश्ता सुरू आहे.
A few moments later.
आणि आत्ता आम्ही थांबलो जेवायला साडेचार वाजता. आम्ही ॲक्च्युली थांबणार होतो महाराष्ट्र बॉर्डरमध्ये असं मी बोललो होतो, पण तसं काय झालं नाही, कारण भूक लागली आणि लेट पण झाला साडेचार. आणि इथे फक्त एवढंच कळतंय आम्हाला, हॉटेल काय वृंदावन, बस फॅमिली रेस्टॉरंट, बाकी काय समजत नाही. आता बघूया जेवणाची ऑर्डर तरी काय समजतंय का. बाकी डोसा वगैरे दिसतोय, ट्राय करूया काय आहे का बघूया. आम्ही कुठे जेवायला बसलोय बघा, एका झोपडीमध्ये. हे बघा झोपडीमध्ये, इकडे सगळ्या झोपड्या झोपड्या आहेत बारक्या बारक्या. आणि टेबल नंबर पण आहे सोळा, पंधरा, चौदा, तेरा असे टेबल नंबर बघितले काय बघ, पंधरा. चला बाकी तर सर्व ठीक आहे, आता ऑर्डर करूया. आणि जेवण कसं आहे ते पण सांगतो. इथे आपल्या कर्नाटक बॉर्डरमध्ये बघूया कसं मिळतंय ते. टेस्ट चांगली असली पाहिजे, कुछ भी चलेगा. हा टेस्ट चांगली असली पाहिजे. तर इकडे आम्ही जेवण मागवलं आहे ते काय काय ही शेवभाजी ना, ही शेवभाजी, हा पनीर बटर मसाला, इकडे पनीर टिक्का मसाला आणि भेंडी मसाला, चार वेगवेगळ्या भाज्या आलेल्या आहेत. अजून रोटीची वाट बघते आरी. साची जेव पटापट.
ही हा, ही ती आहे आणि ही ती आहे.
हे पनीर बटर मसाला टेस्ट आता जेवल्यावर सांगतो कशी आहे ती.
ही आहे.
बाकी कांदा लिंबू तर आहे.
टाकून दाखव.
आणि साची जेवली नाही, बाकी आम्ही सगळे जेवलो. जेवले हां. आणि आता जेवण वगैरे झालं आहे. आणि तुम्हाला काय वृंदावन धाबा जेवण भारीच होता, म्हणजे मस्त होतं जेवण, नाव ठेवणार का काय नव्हता. आणि जेवणाची चव तर भारीच होती. बाकी जेवण पण एकदम स्वस्त होतं. म्हणजे आमचं आम्ही जे मागवलं तुम्ही बघितलं, बटर मसाला, शेवभाजी आणि अकरा रोटी आम्ही झाल्या आमच्या. बिल फक्त झालं four sixty sorry four thirty five. आणि पनीर टिक्का आणि भेंडी मसाला आणि बारा रोटी, बिल झाला फोर सिक्स्टी. म्हणजे दोघांचा मिळून बिल झालं एक नऊशे रुपये, नाईन हंड्रेड रुपीज. चार भाज्या आणि तेवीस रोट्या, म्हणजे एकदम रिजनेबल. म्हणजे आम्ही घाबरत होतो इकडे ऑर्डर द्यायची का, कळेल का, कसं होईल काय, म्हणजे भाषा लँग्वेजचं थोडं बॅरियर येतं ना, पण नाही, इकडे त्या माणसाला मराठी पण कळत होता जेवण पण चांगलं होतं, उत्तम होतं. म्हणजे सकाळी जो नाश्ता केला ना आम्ही अक्कलकोटला, त्यापेक्षा तर काही पटीने चांगलं होतं. चव पण मस्त होती, बाकी भारी होता. चला ठीक आहे, आता इथून निघूया.
The next day.
आणि इकडे आता सर्व आमचे नाश्ता करतात आणि व्हरायटी आहेत. पुरी भाजी तिकडे, साची काय मिसळ पाव का साची आणि आर्या मिसळ पाव.
शिरा उपीट पोहे घ्या वीस रुपयाला गरम समोर साठ रुपयाला दोन आहेत आणि पुढं ऐंशीला दोन आहेत
तिकडे मेघाकडे इडली सुरू आहे.
सचिन इकडे,
आणि बघा इकडे पुरी भाजी आहे.
आणि पुरी भाजी लाट आहे.
आणि
सचिन इथे.
आणि इकडे बाबा बसलेत बाहेर दिसतात का, यांच्याकडे उपीट आहे.
बसन तिथे.
व्हरायटी आहेत, व्हरायटी आहेत आमच्याकडे. टेस्ट चांगली आहे ना बघा, पुरी भाजी चांगली आहे. आर्या मिसळ पाव चांगला आहे ना? मेघा इडली खरंच ना? बरोबर, चांगल्या ठिकाणी आलो आपण थांबून शोधून शोधून. आणि बघा हे मस्तपैकी पुरी भाजी आणि इडली, टेस्ट चांगले, एक नंबर टेस्ट आहे.
पुढे
मेदू वडा आणि वडा भारी आहे, मी असंच खाऊन बघितला.
तर मी खाली.
अक्षताने पण वडा खाल्ला, कसा लागला मेदू वडा?
चांगलं आहे.
एक नंबर आहे मेदू वडा. आणि बघा हे दोघे, हे मालक या मालकीनबाई दोघेच हे ते सर्व करतात, दोघेच ना हो. आणि बघा हे दुकानाचं नाव काय तुमच्या?
जय तुळजाभवानी.
जय तुळजाभवानी. आम्ही जिथे शिवभक्त निवास बघा आमच्या समोरच आहे. हा गेट आहे, इथून पुढे गाडीला एंट्री नाही, त्याच्या बरोबर उजवीकडे एंट्री करताना हे बघा हे जय तुळजाभवानी. आणि इकडे बघा पुऱ्या कुठल्या,
लोखंडी गेटच्या बाजूला आहे म्हणावं. हे लोक लोखंडी गेट आहे ना, त्या शेजारी सम्राट लॉज आहे.
हा लोखंड गेटच्या बाजूला. हा Okay okay.
शेजारी सम्राट लॉज आहे, फेमस आहे.
आणि भजी वडा बरेच सगळेच ऑप्शन आहेत. आणि बघा गरमागरम पुऱ्या ऑन the spot काढल्या जातात तुम्ही ऑर्डर दिली की पुरी भाजीची.
सगळं बनवूनच देतोय. गिरायक बसते पाच मिनिट.
चला आता मस्तपैकी भरपेट नाश्ता झालेला आहे आणि खूप छान नाश्ता होता. बघा पाठीमागे दिसतंय जय तुळजा भवानी नाश्ता सेंटर. बघा इथेच आहे बाजूला काय आहे, सम्राट लॉज. आणि एक नंबर नाश्ता मिळतो, म्हणजे मी रेकमेंड करेन. इथे आला तुळजापूरला, इथे आपला साधा सोपा हलका फुलका इडली वडा सांबार असा नाश्ता करा. उपीट पोहे सर्व आहे, शिरा पण असतो, वडे बिडे सर्व आहे. तर आता आमचा नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आम्ही अकराला दहा मिनटं आहेत, पाच मिनटं आहेत, म्हणजे एक पंधरा मिनटात रूमवरती जाऊ आणि सगळं पॅकिंग वगैरे करू आणि रिटर्न प्रवासाला निघू आपल्या मुंबईकडे.